नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. मी सगळ्या विषयावर आपणाशी चर्चा करतोय, संवाद साधतोय. म्हणजे द्राक्षबागेच्या छाटणी, जमीन, माती, पाणी, पानदेठ तपासणी, त्यातून खतं किती दिली गेली पाहिजे, कमीत कमी खर्चात आपण कसं काम करायला पाहिजे, ह्या सगळ्या विषयी मी आपणाशी यूट्यूबच्या किंवा इंस्टाग्रामच्या किंवा फेसबुकच्या माध्यमातून आपणाशी संवाद साधतोय. त्याचबरोबर आपली yash agro lab हिने एक चार्ट तयार केला, एक शेड्यूल अंदाजे, म्हणजे द्राक्ष बागायतदाराला एक बॅकबोन म्हणून, बॅकबोन म्हणजे एक आधारासाठी म्हणून आपण एक शेड्यूल तयार केले. ते शेड्यूल मी हितच आपल्याच चॅनलवर एक लिंक आहे, त्या लिंकमध्ये गेल्यानंतर सुद्धा आपल्याला ते बघायला मिळेल आणि ते पी डी एफ तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता, जेणेकरून त्यात छाटणीची पूर्वीची करावीची कामं कोणती आहेत, छाटणी कशी करावी, त्यानंतर एक ते एकशे चाळीस दिवसापर्यंत कुठले कुठले स्प्रे घ्यावे, हे सगळे स्प्रे मी त्यात दिलेले आहेत. त्याचवेळी पानदेठ माती तपासणी कोणत्या कोणत्या वेळी करावी हेही त्यात मी द्यायले दिलेलं आहे. त्याचवेळी खतांच्या मात्रा अंदाजे कोणत्या कोणत्या असाव्यात ही त्यात द्यायचा प्रयत्न केला आहे. सगळ्यात महत्त्वाचं, बेदाण्यासाठी जेचं शेड्यूल कसं असावं, मनी लांब करण्यासाठीचं शेड्यूल कसं असावं, स्प्रे आपले कोणते द्यावेत, कोणती संजीवक वापरावी, हे सुद्धा मी त्या पी डी एफमध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे ही एकूणच जी पी डी एफ आहे ती विनामूल्य आहे, त्याला कोणतंही मूल्य आपण घेत नाही आहे. त्यामुळं बघायला मित्रांनो, ही G P D F आपण दिली आहे ती पी डी एफ डाउनलोड करून घ्या. समजा इथं डाउनलोड नाही झाली तर ते खाली एक लिंक दिली आपण व्हॉट्सअप ग्रुपची, त्या व्हॉट्सअप ग्रुपवर जरी आपण आलात तरीसुद्धा त्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला ती पी डी एफ ती मिळून जाईल. आणि व्हॉट्सअपमध्ये सुद्धा आपण बऱ्यापैकी द्राक्ष बागायतदारांना त्या त्यावेळी येणाऱ्या गोष्टीवर आपण संवादातून सांगण्याचा प्रयत्नही करत असतो. असे जे अनेक व्हॉट्सअप ग्रुप आहेत त्यातली एक लिंक इथं दिली आहे, त्या लिंकमध्ये सुद्धा आपण येऊन व्हॉट्सअपमध्ये सुद्धा आपल्याला जॉईन होऊ शकता. पण इन आणि एनी आहो बागायतदार मित्रांनो, अनावश्यक खर्च टाळा, अनावश्यक औषधांच्या फवारण्या करा टाळा. एक दिवसात दोन दोन तीन तीन वेळा औषधं मारायचा प्रयत्न नका करू. त्याचवेळी कोणत्या वेळी डस्टिंग घ्यायचं, कोणत्या वेळी स्प्रे द्यायचे, कोणत्या वेळी पाणी द्यायचं, कोणत्या वेळी खतं द्यायचे, हे सगळं शिकून घ्या. ह्यासाठी आपण ट्रेनिंग बी घेतलं होतं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण ट्रेनिंग घेतलं होतं. त्या ट्रेनिंगसाठी एक वेगळा ग्रुप करून आपण त्या सर्व ट्रेनिंग घेतलेल्या द्राक्ष बागायतदारांसाठी आपण कामही करतोय. मी पाठीमागं बोललो तसं ह्या सगळ्या गोष्टी आपण एका पुस्तकातूनही शेअर केले. नवीनही आपलं पुस्तक येते, त्या पुस्तकात आपण प्रश्न आणि उत्तर ह्याच्यावर आपण काम करतोय. बागायतदार मित्रांनो, जास्तीत जास्त बागायतदारांना ज्या सुविधा देता येतील तेवढ्या द्यायचा आपली yash agro lab प्रयत्न करते. कोणत्याही परिस्थितीत माती, पाणी, पान, देठ परीक्षण करून घेतल्याशिवाय द्राक्षेती करू नका. बागायतदार मित्रांनो, मी जे आत्ता आपणाशी संवाद साधला तो कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त चॅनल फॉलो करा, जेणेकरून आपल्या सगळ्या बागायतदार मित्रांना याचा फायदा होईल. धन्यवाद.